सुनगाव नगरीत अवतरली पंढरी. हरिनामाच्या गजरात मातोश्री नथियाबाई कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी नागरिकांना घडवलं पंढरीच्या वारीचं दर्शन. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालय व इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या चिमुकल्यांनी सुनगाव नगरीतील नागरिकांना पंढरीच्या वारीचं दर्शन घडवलं. विठू माऊलीची पालखी हरिनामाच्या गजरात पालखीतील चिमुकले विठुरायाच्या नामाचा जप करत टाळ मृदंगासह भक्तिमय वातावरणात नाचत बागडत होती. पालखी थेट निघाली थेट ग्रामपंचायत जवळ. त्या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये नाचत बागडत येथील नागरिकांना पंढरीच्या वारीचं तसेच विठू माऊलीचं दर्शन घडवलं. मातोश्री नथियाबाई विद्यालय व इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे सर्वप्रथम विठू माऊलीच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी ज्योतिताई राजपूत, शाळा समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत, मुख्याध्यापक शिवदास सोळंके, विनोद अंदुरकार, अर्जुन ढगे, पत्रकार गजानन सोनटक्के, अनिल भगत यांचे मातोश्रीमध्ये विद्यालयाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. ग्रामपंचायत समोर सरपंच रामेश्वर अंबडकर, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, प्रवीण धर्मे यांनी मातोश्री नथियाबाई विद्यालयाचं या उपक्रमाबद्दल कौतुक केलं. विद्यालयाच्या आवारामध्ये चिमुकल्यांनी रिंगण सोहळा हा डोळ्याचं पारणं फेडणारा होता. यावेळी पालकांसह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं हा सोहळा पाहायला उपस्थित होते. या सोहळ्याचं सूत्रसंचालन घोटेकर मॅडम यांनी केलं, तर कार्यक्रमाला Rajput madam, Kolane sir, DK sir, Abhav sir, Gavai madam, Nikhil Dhule, तर प्रायमरीच्या ज्योती खवले, मनीषा बानाईत, किरण राजपूत, भगत मॅडम, निकिता धुळे, रुपाली धुळे, उज्ज्वला धुरडे, अर्चना मिसाळ, पूजा भगत, वर्षा वडाळे, आशा वसुलकर, सुवर्णसिंह राजपूत, रामेश्वर कुनगाडे, विशाल वसुलकर यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांसह नागरिकांनी या सोहळ्याचा आनंद घेतला.
अशी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी.